नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर आपल्या स्मिता फॅशन डिझाईन चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सुंदर अशी डिझाईन सांगणार आहे. तुम्ही कोणी नवीन असाल तरी तरी सुद्धा ही डिझाईन तुम्हाला सहजच बनवता येईल. हा ब्लाऊजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप स्किप न करता. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी नक्कीच लाईक आणि शेअर करा. आणि कमेंटमध्ये जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल सेटवर सेट करा. ठीक आहे, चला तर मग वेळ न दडवता सुरुवात करूया. हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे. ह्याची उंची चौदा अधिक एक बरोबर पंधरा आहे. मुंडा खोली सहा आणि शोल्डर पावणे सहा आहे. याच्या गळ्याचा आकार हा डीप गोल शेपमध्ये केला आहे. याला कॅनव्हास पट्टी फोल्ड करून शिवून घेतली आहे. ह्याची हातशिलाई बाजू ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर करायची आहे. आता साडीच्या कलरचे कापड घेतले. ही जी पट्टी घेतली आहे ती चार इंच रुंदीची आहे. ही पट्टी साडीचा जेवढा कट निघेल तेवढी दुहेरी घेऊन जोडली आहे. या पट्टीची उलट्या बाजूने घडी करून अर्धा इंच धरून पूर्ण टीप मारून घ्या आणि सुईचा धागा डबल घेऊन पट्टी आहे त्याचा एकेरी भाग घेऊन सुई दोरा वळून गाठ मारा. आणि त्या एकेरी भागावर पण गाठ मारा. सुई आत घेऊन पट्टी हळूहळू उलटवून घ्या, जसे दाखवल्याप्रमाणे. हळू हळूहळू दोरा बाहेर येईल आणि कापडही बाहेर येईल. पूर्ण पट्टी उलटल्यानंतर पट्टी सरळ धरून घ्या आणि ह्या पट्टीला तुम्ही इस्त्री प्रेस करा आणि जी पट्टी आहे ती घेऊन जसे मी दाखवल्याप्रमाणे. पहिल्या एक इंचावर चुन्या एकावर एक अशा घ्यायच्या, त्या बाजूनं दोन, ह्या बाजूनं दोन. पहा पुढे एक इंचावर एक चुन्या एकावर एक दमडून घ्या आणि पुढचा एक इंचाचा भाग सोडून दुसऱ्या बाजूने दाखवल्याप्रमाणे पुन्हा एकावर एक चुन्या पलटा घेऊन टिप मारा. आणि पुढचे भाग असे पूर्ण पट्टी चुनी येईल अशी शिवून घ्या. ही झाली पट्टी तयार. जो गळ्याचा बॅक पार्ट आहे तिथे गोल्डन कलरची बारीक लेस जोडून घ्या. तुम्हाला कशी हवी तुमच्या ब्लाऊजच्या कलरवरून तुम्ही त्या लेसची निवड करू शकता. आणि गळ्याचा जो शेप आहे त्याला जोडून सजवा. ही गोल्डन क गोल्डन कलरची लेस जोडून घेतली. शोल्डरची जी खांदापट्टी आहे जी खांदापट्टी आहे तिथे तुम्ही अर्धा इंच सोडा. जिथे अर्धा इंच सोडून जी पट्टी आहे तिथे सरळ गोलाकार दिशेने पट्टी वळवून सावकाश टीप मारून जोडा.
पट्टीचा जो कलर आहे तसाच धागा घ्या आणि सुईमध्ये चार पदरी ओवून घ्या. सजावटीसाठी मी मणी दाखवले आहेत आणि जिथे दोन चुन्या आहेत त्यातील एक चुनी ही कोपऱ्यापासून वरचे वर उचलून मधोमध हातशिलाई प्रमाणे जोडून घ्या. तसेच पट्टीचे चार पदर एकमेकावर घेऊन हातशिलाईप्रमाणे सुईच्या सहाय्याने टिप मारा आणि वरून सजावटीसाठी मणी लावा. तसेच पट्टीचे एक एक भाग आणि एक एक पलटा घेऊन पट्टी पूर्ण पट्टी ही स्मोकिंग डिझाईन करून घ्या दाखवल्याप्रमाणे. हे तुमच्या लक्षात आले असेलच. मणी तुम्ही बारीक किंवा मोठा लावू शकता. तसेच पुढच्या पार्ट जोडत जावा तुम्ही. जे भाग आपण उचलतो तसे धरा तुम्ही.
ही डिझाईन तुम्हाला सोपी वाटली असेलच. पुढच्या पार्ट बाही आणि पुढच्या बॅक तर जोडून घ्या आणि तुमचा ब्लाऊज फायनली रेडी करा. तुम्हाला सुद्धा नवीन आयडिया येईल की आपणही असा ब्लाऊज सहज शिवू शकतो. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक शेअरही करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येईन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.